जालन्यातील अंबड बसस्थानकात बस घुसली. ब्रेक न लागल्यानं बस थेट बसस्थानकातील प्रवासी स्थानकात घुसली. दोघांचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी. मुरलीधर काळे वय साठ वर्ष मयत, खलील उल्ला अजिमुल्ला शेख वय पंच्याहत्तर वर्ष मयत, पारुबाई नवघरे वय चाळीस वर्ष, हिना अलीम शेख वय सव्वीस वर्ष, रिहान शेख आणि आयान शेख जुळी मुलं दीड ते दोन वर्ष, हिना अलीम यांची दोन मुले. ब्रेक न लागल्यानं बस थेट अंबड बस स्थानकात घुसल्याची घटना घडली. या घटनेत दोन जण ठार झाले असून चार जण जखमी. घटनेतील जखमींना जालन्यातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मुरलीधर आनंदा काळे वय साठ, खलील उल्ला अजिमुल्ला वय पंच्याहत्तर, पारुबाई नवघरे वय चाळीस, हिना अलीम शेख वय सव्वीस यांच्यावर घाटीत उपचार सुरू आहेत. रिहान शेख आणि आयान शेख जुळी दोन मुले यांना खासगी दवाखान्यात रेफर केले असून हिना अलीम यांचीही मुले आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश सातपुते यांनी. बघूया प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
लेली आहे आणि नेमकं त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे आहेत किती रुग्ण ॲडमिट आहेत, कुठं रेफर केली, त्यांची प्रकृती कशी आहे, काय नाही, कशी स्थिती सध्या?
हा, आज दुपारी अंबड बस बस स्थानकामध्ये एक बस जी आहे प्लॅटफॉर्मवर घुसल्याने तेथील काही जखमी झालेत. त्यातले काही जखमी उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे गेले, तर काही जखमींना जिल्हा रुग्णालय जालना अपघात विभागामध्ये संदर्भित करण्यात आले होते. त्यापैकी दोन गंभीर झालेले असून त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. मुरलीधर आनंद काळे वय वर्ष साठ, राहणार शेवगा, तसेच दुसऱ्या मृतकाचे नाव आहे खलीलला शेख वय सत्तर वर्षे, राहणार बुऱ्हाणनगर जालना. तर दोन बच्चू जे आहेत रेहान शेख आणि आयान शेख यांना त्यांच्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयामध्ये बाल रुग्णालयामध्ये भरती केलेलं आहे. तर दुसरे रुग्ण पारुबाई नवगुरे यांना सुद्धा फ्रॅक्चर झाले असल्यामुळे छातीचा त्यांनी घाटी रुग्णालय औरंगाबाद येथे घेऊन जाण्याची विनंती केली, त्यांना ते जात आहेत. आज जिल्हा रुग्णालय अपघात विभागामध्ये एक रुग्ण आहे ज्यांचं नाव हिना शेख आहे, त्या त्यावरती आमचे तज्ज्ञ डॉक्टर उपचार करत आहेत.
किती रुग्ण आले होते आपल्याकडे सर?
एकूण सहा रुग्ण आलेले आहेत.
सहामध्ये मृत्यू
मृत्यू दोन झालेले आहे, तीन संदर्भित झालेले आहे आणि एकावरती उपचार चालू आहे.
काय नाव सर आपलं?
मी doctor Rajendra Gadekar, additional civil surgeon, civil hospital Jalna.